हॅलो दोस्तो, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. आणि आपण आज कालच्या आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल जर बघितले असतील तर आज मार्केट आपल्या दोन लेवलला खालच्या साईडला आलेला आपल्याला दिसेल. जर आपण अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा, तर आपल्या आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल्स ह्या कन्फर्म असतात. तर मित्रांनो, मी जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट जाऊया निफ्टी फिफ्टीच्या चार्टला. आज निफ्टीची एक्सपायरी होती आणि आज टाइम डिके साडे नऊ वाजेपासून जवळपास साडेतीन पर्यंत राहिलेला आपल्याला दिसेल. तर आपण जास्त वेळ न घेता उद्या मार्केटमध्ये काय असणार आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. तर आपण डायरेक्ट चार्टवर जाऊया आणि आपण पहिला चार्ट बघणार आहोत निफ्टी फिफ्टीचा. तर निफ्टी फिफ्टीचा आपण चार्ट या ठिकाणी बघतोय आणि आपल्या आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल्स या ठिकाणी आपल्याला आलेल्या दिसतील. आराध्या सॉफ्टवेअरची लेवल प्रॉफिटेबल नाही ही खालच्या साईडला आता मूव्ह झालेली आहे, म्हणजेच उद्या पुन्हा मार्केट वरच्या साईडला जाण्याची शक्यता असू शकते. परंतु एफ I I D आयचा डेटा जर बघितला आपण तर आपल्याला काय मिळेल? F I D I data या ठिकाणी आपण बघतो तर आपल्याला आजच्या दिवशी डी I ने चार हजार दोनशेची बाईंग केलेली आहे करोडची आणि एफ I ने पुन्हा पाच हजार तीनशे वीसची सेलिंग केलेली आहे. उद्या मार्केट हे एका रेंजमध्ये असू शकते. तर बघूया आपण या ठिकाणी आपण जाऊया निफ्टी फिफ्टीच्या चार्टला आणि आज उद्याचं मार्केट कसं राहणार ते आपण या ठिकाणी बघूया. इम्पॅक्ट आपल्या निवडणुकीच्या रिझल्टचा सुद्धा राहणार आहे, त्यामुळे आपल्याला पेशन्स ठेवणे आहे. आपले लेवल्स ब्रेक होतील तेवीस तारखेच्या नंतर. जे लेवल्स आपण आपल्याला काढलेले आहेत त्या लेवल्स त्यावेळेस काम करणार नाही, म्हणून पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये येऊया आणि आपण बघूया उद्या आपलं मार्केट कशा पद्धतीनं राहणार. आराध्या सॉफ्टवेअरच्या लाईनच्या जवळपास मार्केट या ठिकाणी आलेलं आहे. उद्या गॅप अप ओपन होऊ शकते मित्रांनो, आणि गॅप अप ओपन होणार तर आपल्याला या ठिकाणी गॅप अप ओपन झालेला दिसेल. आराध्या सॉफ्टवेअरच्या वरतीच गॅप अप ओपन झालेला आपल्याला दिसेल उद्याला. बघूया उद्याला गॅप अप ओपन होते किंवा गॅप डाऊन ओपन होते. ते माझं आहे या ठिकाणी आपल्या आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल्सनुसार मी हे सांगतो आहे. तर या ठिकाणी आपल्याला अनालिसिसचा उपयोग घेऊन म्हणजे आपले जे फायनान्शियल ॲडवायझरचा विचार घेऊनच आपल्याला या ठिकाणी खेळायचं आहे. हे काही रिकमेंडेशन नाही आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपण जर आराध्या सॉफ्टवेअरला वरच्या साईडला मूव्ह झाला आणि एक बुलिश कॅन्डलने जर आराध्या सॉफ्टवेअरची लाईन उद्या तोडली तर आपल्याला वरच्या साईडला खूप मोठा असा फ्लो झालेला दिसेल आणि तो फ्लो डायरेक्ट राहणार आहे मित्रांनो तेवीस हजार पाचशेचा आणि इथं येऊन मार्केट थांबेल. त्या ठिकाणी त्याच्या अगोदर सुद्धा काही रडार आहेत, ते बी आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि पहिलं रडार या ठिकाणी राहणार आहे ते म्हणजे या ठिकाणी तेवीस हजार चारशे एकवीस. त्यानंतर दुसरं एक रडार राहणार आहे ते राहणार आहे या ठिकाणी तेवीस हजार चारशे बावन्न आणि नंतर डायरेक्ट आपला पहिली या ठिकाणी लेवल राहणार आहे या ठिकाणी तेवीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव. मार्केट उद्या या ठिकाणी जाऊ शकते मित्रांनो. आपण बघूया साईडवे राहते की मार्केट या ठिकाणी आपल्याला कॉलिंगचा म्हणजे सीचा आपल्याला चान्स देतो. जर मार्केट खालच्या साईडला आलं मित्रांनो तर पहिला रेजिस्टन्स फेस करणार आहे आणि तो राहणार आहे तेवीस हजार तीनशे एकोणवीसचा. या ठिकाणी आपण पहिली लेवल काढून घेतली आहे. नंतर दुसरा या ठिकाणी आजचा जो लो आहे तो या ठिकाणी राहणार आहे तेवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी. मित्रांनो, आज सकाळी मार्केट ज्यावेळेस पडत होतं तर या ठिकाणी आम्ही पी घेतलेला होता. तर पी घेतलेला होता तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण ज्यावेळेस मार्केट रेटमध्ये एखादा ट्रेड उचलतो तर मुव्हिंग असल्यामुळे माझा एकशे छत्तीसचा डायरेक्ट एकशे पन्नास वर या ठिकाणी बाय केला गेला, पी बाय केला गेला. तर या ठिकाणी माझं काही वेळापुरतं नुकसान झालं, मी थांबलो आणि खालच्या साईडला आपल्या आराध्या सॉफ्टवेअरची लेवल असल्यामुळे मी थांबलो आणि मी Profit कमवलेला आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होते की आपल्या ज्या आराध्या सॉफ्टवेअर आपल्याला खूप मदत करते की थांबून जा, इथपर्यंत ते लेवल येऊ शकते आणि तिथूनच मार्केट वरच्या साईडला आज मूव्ह झालेलं दिसतं. या ठिकाणी आपल्याला आता खालच्या साईडला जर तेवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी तोडला मित्रांनो तर खूप मोठा फ्लो होणार आहे आणि मार्केट पोहोचणार आहे तेवीस हजार एकशे एकतीस पर्यंत आणि आराध्या सॉफ्टवेअरचं पहिलं टार्गेट या ठिकाणी उद्या कंप्लीट होऊ शकतं. मित्रांनो, ह्या सर्व शक्यता आहे, परंतु जर आपण आपले व्हिडिओ बघितले तर हे सर्वच्या सर्व लेवल्स आपल्याला हिंमत देतात थांबण्यासाठी, म्हणून या ठिकाणी आपण Profit राहू शकतो. आपल्या आराध्या सॉफ्टवेअरची जी लाईन आहे त्या लाईनला म्हणजे प्रॉफिटेबल लाईन आहे, त्या लाईनला ज्यावेळेस मार्केटने तोडलं तसंच आम्ही ट्रेड घेतला आणि तो ट्रेड एवढा फास्ट खाली फ्लो झाला की त्या ठिकाणी आपल्याला एक ट्रेड एकशे पस्तीस म्हणजे पंधरा पॉईंटचा या ठिकाणी आमचा उचलला गेला मार्केटमध्ये. तर या ठिकाणी आपण बघूया उद्या या ठिकाणी जर आलं तर खालच्या साईडला मूव्ह होण्याची जास्तीत जास्त दाट शक्यता आहे.
मित्रांनो, या ठिकाणी खालच्या साईडला मूव्ह होईल याची काही गॅरंटी नाही आहे, परंतु आपल्याला सतर्क राहणं आहे. या ठिकाणी ह्या प्रॉफिटेबल लाईन्स आपण आपल्या चार्टवर काढून घ्याव्या आणि या ठिकाणी आपला ट्रेड करू शकतात मित्रांनो. या ठिकाणी आपण पुन्हा बँक निफ्टीमध्ये जाणार आहोत. बँक निफ्टीमध्ये चांगल्या प्रकारे फ्लो झालेला आपल्याला दिसला, रिकव्हरी जास्त प्रमाणात दिसली मित्रांनो. एक आणखी गोष्ट मित्रांनो, ज्यावेळेस ज्या सेन्सेक्सची किंवा सॉरी ज्या ऑप्शनची आपल्याला एक्सपायरी असते तर त्या ऑप्शनमध्ये सहसा साईडवेचं मार्केट जास्त प्रमाणात पाहिलं जातं. जसं आज निफ्टी फिफ्टीमध्ये मला आपल्याला बघायला मिळालं, तर या ठिकाणी आपण त्या दुसऱ्या ऑप्शनमध्ये या ठिकाणी ट्रेड करू शकतो. तर आपण बँक निफ्टीमध्ये खूप चांगल्या प्रकारे ट्रेड करू शकलो असतो. आणि बघा या ठिकाणी आराध्या सॉफ्टवेअरची लाईन खालच्या साईडला आलेली आहे आणि इथून मार्केट वरच्या साईडला मूव्ह झालेला आहे. याचा अर्थ उद्या मार्केट या ठिकाणी पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आपण येऊया आणि उद्या मार्केट नक्कीच पन्नास हजार सहाशे चौऱ्याऐंशी टेकणार आहे मित्रांनो. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आराध्या सॉफ्टवेअरला एक बुलिश कॅन्डलनी अप केल्यानंतर त्याचा हाय तोडल्यानंतर आपल्याला चांगला फ्लो मिळतो, हे त्रिकालाबाधित सत्य या ठिकाणी मी बघितलेलं आहे. आणि मी या ठिकाणी आराध्या सॉफ्टवेअर प्रॉफिटेबल लाईनला तोडल्यानंतरच जास्तीत जास्त ट्रेड घेत असतो, नाहीतर ट्रेड घेत नाही मित्रांनो. या ठिकाणी आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे आणि ते राहणार आहे पन्नास हजार सहाशे चौऱ्याऐंशी. त्या अगोदर एक रडार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल, ते म्हणजे आजचा जो हाय आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल, तो होता या ठिकाणी बारा वाजताचा. इथून जर मार्केट खालच्या साईडला आलं मित्रांनो तर प्रॉफिटेबल लाईनला टच होण्यासाठी कोणीही रोखू शकणार नाही, कारण प्रॉफिटेबल लाईन खालच्या साईडला. आपण मूव्ह जर झाला वरती तर आपलं पहिलं टार्गेट या ठिकाणी ऑलरेडी तयार आहे, टेकलेलं आहे. सेकंड टार्गेट आपलं या ठिकाणी राहणार आहे पन्नास हजार सहाशे चौऱ्याऐंशी. जर मार्केट वरच्या साईडला मूव्ह झालं मित्रांनो तर या ठिकाणी पुन्हा मार्केट इथे येऊन थांबेल पन्नास हजार आठशे तेहतीस आणि त्याच्यावरती उद्या हायही गाठू शकते आणि तो आहे पन्नास हजार नऊशे त्र्याऐंशी मित्रांनो, कारण बँक निफ्टी खूप मोठ्या प्रमाणात फ्लो होत असते. या ठिकाणी आपण वरच्या साईडचं जर बघितलं तर या पद्धतीच्या लेवल्स राहतील. खालच्या साईडला जर आपला मार्केट खालच्या साईडला आला तर मी म्हणेन मित्रांनो या ठिकाणी खालच्या साईडला येईल मार्केट ते पन्नास हजारावर. इथं सपोर्ट घेतलेला आहे मित्रांनो प्रत्येक वेळी आणि इथून मार्केट वरच्या साईडला मूव्ह झालेला आपल्याला दिसलं तरी या ठिकाणी आपण बघितलं तर बायरमध्ये थोडाफार स्ट्रॉंगनेस आहे बँक निफ्टीला. याची पहिली लेवल या ठिकाणून मार्केट वरच्या साईडला मूव्ह होऊ शकते. पुढे या ठिकाणी मार्केट खालच्या साईडला येऊ शकते प्रॉफिटेबल लाईनला तोडून आणि इथून सुद्धा वरच्या साईडला मूव्ह होऊ शकते मित्रांनो.
जर या ठिकाणी एकोणपन्नास हजार आठशे चोवीस तोडला तर आपले प्रॉफिटेबल लाईन म्हणजे आपलं फर्स्ट टार्गेट डन होईल एकोणपन्नास हजार चारशे छत्तीस. मित्रांनो, या सर्व लेवल्स आपल्या चार्टला काढून घ्या आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण आपला व्हिडिओ बघतात परंतु अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांना विनंती आहे की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि Profit कमा. धन्यवाद मित्रांनो.